कुंभ राशी, डिसेंबर महिना तुमच्यासाठी घेऊन येतो एक खास सरप्राईज. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी डिसेंबर 2024 हा महिना नवीन उत्साह आणि सकारात्मक घडामोडी घेऊन येणार आहे. हा महिना तुमच्या आयुष्यातील काही महत्त्वाचे टप्पे गाठण्याची संधी देणार आहे. तुम्ही जेव्हा विचार कराल की या वर्षात अजून काय वेगळं होऊ शकतं, तेव्हा डिसेंबरचे हे सरप्राईज तुम्हाला सुखद धक्का देणार आहे. आता बघूया हा महिना तुमच्या आयुष्यात काय काय बदल घडवून आणणार आहे. 1. व्यवसाय आणि आर्थिक प्रगती. या महिन्यात कुंभ राशीच्या व्यक्तींना आर्थिक क्षेत्रात मोठे बदल आणि प्रगती दिसून येणार आहे. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही तुमच्यासाठी योग्य वेळ आहे. तुमच्या कल्पनांना पाठबळ मिळेल आणि त्यातून तुम्हाला मोठा नफा मिळणार आहे. आर्थिक गुंतवणुकीसाठी हा काळ लाभदायक ठरणार आहे. याशिवाय नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी उच्च पद आणि मोठी पगारवाढ होणार आहे. वरिष्ठांकडून तुमच्या मेहनतीचं कौतुक होईल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणखीनच वाढेल. टीप: आर्थिक व्यवहार करताना कोणत्याही प्रकारची घाई करू नका. विचारपूर्वक आणि तज्ज्ञांचा सल्ला घेतल्यास तुम्हाला अधिक लाभ होईल. 2. प्रेम आणि नातेसंबंध. डिसेंबर महिना कुंभ राशीच्या जातकांसाठी भावनिकदृष्ट्या देखील खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्ही विवाहित असाल किंवा प्रेयसी प्रेमी असाल तर तुमच्या नात्यात गोडवा वाढेल. तुमचे एकमेकांवरील विश्वास आणि प्रेम यामुळे संबंध अधिक मजबूत होतील. जर तुम्ही सिंगल असाल तर नवीन व्यक्तीचे आगमन होणार आहे. ही व्यक्ती तुमचं आयुष्य आनंदाने भरून टाकेल. त्यामुळे तुमचं हृदय मोकळे ठेवा आणि नवीन नात्यांना स्वीकारण्यासाठी तयार राहा. टीप: आपल्या जोडीदाराशी संवाद वाढवा. त्यामुळे तुमचं नातं अधिक घट्ट होईल आणि कोणत्याही गैरसमजांना दूर ठेवता येईल. 3. आरोग्य आणि मानसिक स्थैर्य. डिसेंबर महिना तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा लाभदायक ठरणार आहे. तुम्हाला शारीरिक आणि मानसिक आरोग्याची जाणीव होईल, ज्यामुळे तुम्ही आरोग्यासंबंधी अधिक सजग व्हाल. ज्या व्यक्तींनी मागील काही महिन्यांत तणावाचा सामना केला आहे त्यांना आता दिलासा मिळेल. योगा, मेडिटेशन किंवा कोणतंही फिटनेस रुटीन सुरू करण्यासाठी हा महिना योग्य आहे. यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल आणि तुम्ही अधिक ऊर्जा आणि उत्साहाने काम करू शकणार आहात. टीप: नियमित व्यायाम आणि संतुलित आहार घ्या. यामुळे आरोग्य टिकून राहील आणि तुम्ही अधिक सकारात्मक विचार करू शकाल. 4. प्रवास आणि नवीन अनुभव. डिसेंबर महिन्यात प्रवासाचा योग आहे, जो तुम्हाला नवीन अनुभव आणि आठवणींचा ठेवा देणार आहे. हा प्रवास कामानिमित्त असू शकतो किंवा फक्त मनोरंजनासाठी. दोन्ही परिस्थितीत तुम्हाला नवीन ठिकाणी जाण्याची संधी मिळेल, जिथे तुम्हाला विविध संस्कृती आणि जीवनशैलींचा अनुभव येणार आहे.
तुमच्या प्रवासात तुम्हाला नवीन लोकांशी ओळख होणार आहे, जी तुमच्या भविष्याच्या दृष्टीने फायदेशीर ठरणार आहे. हा प्रवास तुम्हाला केवळ भौगोलिक नव्हे तर वैचारिकदृष्ट्याही समृद्ध करणारा आहे. टीप: प्रवास करताना योग्य नियोजन करा, यामुळे तुम्ही अधिक आनंददायक वेळ घालवू शकाल. 5. आत्मविकास आणि नवीन कौशल्ये. डिसेंबर महिना केवळ बाह्य यश नव्हे तर अंतर्गत प्रगतीसाठीही महत्त्वाचा असेल. तुम्हाला आत्मविकासाची संधी मिळणार आहे. एखादं नवीन कौशल्य शिकण्यासाठी हा उत्तम काळ आहे. तुम्हाला जेव्हा वाटेल की तुम्ही एका ठराविक मर्यादेत अडकलात, तेव्हा या सरप्राईजमुळे तुमचं आयुष्य एका वेगळ्या दिशेने जाणार आहे. तुमच्या व्यक्तिगत आणि व्यावसायिक जीवनात ही नवीन कौशल्य तुम्हाला अधिक प्रभावशाली बनवतील. त्यामुळे पुढे जाऊन तुम्ही कोणत्याही आव्हानाला आत्मविश्वासाने सामोरे जाऊ शकणार आहात. टीप: नवीन कौशल्य शिकण्यासाठी वेळ आणि प्रयत्न खर्च करण्यास अजिबात संकोच करू नका. हे तुमचं भविष्य उज्ज्वल करणार आहे. 6. आध्यात्मिक प्रगती. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आध्यात्मिक क्षेत्रातही प्रगती होणार आहे. तुम्हाला एखाद्या आध्यात्मिक गुरुचा सल्ला मिळू शकतो किंवा तुम्ही स्वतःच्या जीवनात आध्यात्मिक तत्वांचा स्वीकार करू शकता. ध्यानधारणेच्या माध्यमातून तुमचं अंतर्मन शांत होईल आणि तुम्हाला जीवनातील खऱ्या अर्थाची जाणीव होणार आहे. तुमच्या जीवनातील काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच काळात मिळणार आहेत. त्यामुळे तुमचं मनोबल वाढेल आणि तुम्ही अधिक स्पष्ट दृष्टिकोनासह पुढे जाल. टीप: आत्मचिंतनासाठी वेळ द्या, यामुळे तुमच्या जीवनातील अनेक पैलू अधिक समजून घेता येतील. डिसेंबर 2024 हा महिना कुंभ राशीच्या जातकांसाठी अनेक आश्चर्यकारक घडामोडी घेऊन येत आहे. आर्थिक स्थिरता, प्रेमसंबंधांतील गोडवा, आरोग्य संपन्नता आणि वैयक्तिक प्रगती हे सर्व या महिन्यात अनुभवायला मिळणार आहे. हे सरप्राईज स्वीकारताना आत्मविश्वास आणि सकारात्मकता कायम ठेवा. कोणत्याही नवीन संधींना दार उघडून ठेवा आणि यशस्वी जीवनाच्या दिशेने पुढे जा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.